किती वाढायचा हा उद्देश नाही, तुमचं किती शेअरिंग आहे. आणि हे शेअरिंग बौद्धिक संपदेचं आहे, नावागावासाठी नाही. त्याला मार्क मुद्दाम नाही ठेवलेले, ठेवलेत मार्क. आणि मग अशा वेळेला मुख्याध्यापक अशा शिक्षकांना सोडत नाही, हा आमच्या मोठा प्रश्न आहे. याचं कारण असं की त्यांना भीती असते की ह्यांचं बुडालेलं कोण भरून काढणार आणि यांचा वर्कलोड कोणाला देणार, मग दुसरे काय म्हणणार, त्यांना सोडताना आम्हाला उगीच डांबताय, असं होतं ना, म्हणून हा मुद्दा येतो. पण हेच जर चांगल्या पद्धतीने पटवून देता आलं तर नक्कीच हे होतं. दुसरी एक गोष्ट मला नेहमी वाटते की आज इतके बदल शिक्षण याच्यात झालेले आहे, शिक्षणाचे नवे विचार प्रवाह महामुनी सरांनी घेतलाय वाटतं तो पाठ, की इतके बदल झालेत, इतके बदल झालेले आहेत, पण नुसते बदल होतोय, कागदोपत्री आपण दाखवतोय, परंतु क्लासरूम इंटरॅक्शन मध्ये काय अध्ययन अध्यापनाच्या पद्धती बदलल्या का, तसे तसे अध्ययन अनुभव देतात का शिक्षक, आणि हे बदललेले विचार प्रवाह किती मुख्याध्यापकांनी समजावून घेतले हा सुद्धा प्रश्न आहे. आता पहा, तुम्ही नववी दहावीला आणि अकरावी बारावीला, यंदा बारावीला आपण कृतीपत्रिका आणल्या सर्व भाषांसाठी, आठ भाषांसाठी आपण कृतीपत्रिका आणलेल्या आहेत. आणि कृतीपत्रिका कशासाठी आणल्या, काय उद्देश होता? आज पन्नास वर्ष एस एस सी बोर्डाची स्थापना होऊन झाली तेव्हापासून अडुसष्टच्या शैक्षणिक अभ्यासक्रमापासून आपण त्रिभाषा सूत्र स्वीकारले राज्याने आपल्या. पहिली श्वेतपत्रिका शिक्षण विषयक काढणारं आपलं राज्य आहे, माहिती आहे आपल्याला. मग अशा राज्यामध्ये जर त्रिभाषा सूत्र स्वीकारले आणि भाषा शिक्षणाचं प्रमुख उद्दिष्ट काय आहे, श्रवण, भाषण, लेखन, वाचन तर ही नॉर्मल उद्दिष्ट आहे, पण सर्वात महत्वाचं उद्दिष्ट काय आहे, अभिव्यक्ती. आणि ही अभिव्यक्ती फ्लुएंटली अभिव्यक्ती, मातृभाषेशिवाय इतर भाषांमध्ये अभिव्यक्त चांगलं होण्यासाठी आपण दोन भाषा सिलेक्ट केल्या त्या जोडीला, हिंदी आणि इंग्रजी. आणि त्याशिवाय इतर भाषांचा पर्याय आहे, कुणी संस्कृत घेऊ शकतो, कुणी कॉम्पोजिट कन्नड, आठ माध्यमं वापरतो आपण, आठ माध्यमातली कुठलीही भाषा. आणि याशिवाय परकीय भाषांचा सुद्धा ऑप्शन आपण दिलेला आहे, जर्मन, रशियन, फ्रेंच, जापनीज. त्यानंतर अर्धमागधी, अहेरवी, पहि पहेली काय अवेस्ता, अवेस्ता ही सुद्धा तुम्ही ऐकली नसेल, अर्धमागधी, पाली या भाषा सुद्धा आपल्याकडे अभ्यासक्रमात आहेत. ते घेण्याचं स्वातंत्र्य मुलांना आहे. पण भाषा जेव्हा हा मूल पाचवी पासून दहावी पर्यंत भाषा शिकतो आणि बारावीला तर इंग्रजी कंपल्सरी, नंतर तुम्ही भाषा सिलेक्ट करू शकता. हे सगळं शिकत असताना सुद्धा जर पाच वाक्य फ्लुएंटली बोलू शकत नसेल त्या भाषेत. आता हिंदीबद्दल मी बोलणार नाही, कारण हिंदीचं प्रसार माध्यम इतकी आहे की मुलांना कवितेच्या आधी गाणं पाठवतं, कुठलंही. तुम्हाला ते माहिती आहे ना की मध्ये मध्ये ते याचं धनुषचं गाणं आलं होतं, कोलावेरी कोलावेरी, त्याला काही चाल बी नव्हती पण मुलं चांगलीच म्हणायची वर्गात. हा, परंतु गाणं म्हणत असताना त्यांना भाषा सुधारते, त्यांना त्याचा अध्ययन अनुभव मिळतो बाहेरून. परंतु इंग्रजी पाच वर्ष शिकून सुद्धा कधी फ्लुएंटली बोलता आलं. आज आपण सगळ्यांनी कंपल्सरी इंग्रजीतूनच हे केलेलं आहे, पण आज आपल्याला सुद्धा या व्यासपीठावर राहून किती जणांना इंग्रजी बोलता येईल? प्रश्न भाषेचा नाही, प्रश्न इंग्रजी येते की हा हा नाही, प्रश्न हा आहे की जी भाषा आपण शिकतोय त्याचं तीन कारण आहेत. एक म्हणजे आपण भाषा ही भाषा म्हणून कधी शिकलोच नाही. आपण आजही म्हणतो इंग्रजी विषयाला किती मार्क पडले, आणि इंग्रजी भाषा आहे, आपण त्याला विषय म्हणून ट्रीट केला. दुसरं म्हणजे आपल्या काळामध्ये रीडिंग आणि रायटिंग स्किलवर भर होता. आत्ता बदललाय आपण फोकस कम्युनिकेशन स्किलवर आत्ता आणलंय आपण हे. तर हे मग त्यावेळेला रीडिंग आणि रायटिंगवर भर असल्यामुळे आज आपल्याला पाच वाक्य लिहिल्यानंतर आपण अगदी ग्रॅमॅटिकली करेक्ट वाक्य लिहू, पण बोलायला सांगितलं तर नाही. म्हणजे आपल्याला ग्रॅमॅटिकली करेक्शन असायलाच हवं, परंतु भाषा ही आदानप्रदानासाठी असते, भाषिक व्यवहारासाठी असते, अभिव्यक्त होण्यासाठी असते, मनाशी मनाचं नातं जुळवण्यासाठी असते, हे आपल्याला नाही शिकवलं. पण आता हा प्रवाह बदलला ना, आता ट्रेंड बदलला, विचारांचा हे बदलला. मग मग भाषेची अभिव्यक्ती प्रश्नपत्रिकेतून व्यक्त होत नाही, मापता येत नाही, मोजता येत नाही, आणि म्हणून मग भाषेसाठी कृतीपत्रिका आणली आपण. आणि या कृतीपत्रिकेमध्ये अशा प्रकारच्या कृती आहेत की ज्यातून विद्यार्थ्याला आकलन झालंय की नाही, उपयोजित भाषा उपयोजन करता येतं की नाही, त्याचबरोबर एखाद्या विषयावर त्याचं मत मांडता येतं की नाही, म्हणजे अभिव्यक्त होता येतं की नाही, असा दृष्टिकोन आपण आणला. आणि त्यामुळे भाषेसाठी गेल्या वर्षीपासून, त्याच्या गेल्या वर्षी नववीला आपण कृतीपत्रिका आणल्या आणि गेल्या वर्षी दहावीला आणल्या, अकरावीला आणल्या. पहिली आपली परीक्षा ही कृतीपत्रिकेवर झाली दहावीची, आणि आता या वर्षी मार्च एकोणीसला ती बारावीची कृतीपत्रिकेवर आधारित होईल. पण हे सगळं आणलं, ड्रॅस्टिक चेंज आपण याच्यात केले, परंतु आज मितीला जर भाषेला आकलन आणि उपयोजन जर आवश्यक असेल तर तशा प्रकारचे लर्निंग एक्सपिरियन्स क्लासरूम इंटरॅक्शन मध्ये दिले जातात. हे पहा की बदलवलंय आपण, पुस्तक बदलवलं, मूल्यमापन पद्धती बदलवली, पण अध्यापन पद्धती जर पारंपरिक असेल तर काय साध्य होणार आहे?
काही साध्य होणार नाही. अकरावीच्या युवा भारतीमध्ये आपण सूत्रसंचलन ऍड केलं आणि सूत्रसंचलन फक्त थेरॉटिकल सांगून कळणार आहे का? नाही. सूत्रसंचलनाचा क्लासरूम इंटरॅक्शन मुलांना अनुभव दिला पाहिजे. भले गॅदरिंगमध्ये सगळीच मुलं सूत्रसंचलन नाही करणार, पण तुमच्या वर्गाच्या व्यासपीठावर ती मुलं सूत्रसंचलनासारखा हे घेऊ शकतात की नाही? मग यासाठी काय पाहिजे, तर यासाठी त्या विषयाच्या शिक्षकाने तसे बदल केले पाहिजे, तसे लर्निंग एक्सपिरियन्स मुलांना दिले पाहिजेत. आणि असे लर्निंग एक्सपिरियन्सेस दिले जातात की नाही हे कोण पाहणार? तर मुख्याध्यापक. पण मुख्याध्यापकाकडनं हे पाहिलं जातं का, हा मोठा प्रश्न. एक गमतीचं उदाहरण सांगते, सगळे हे झाले की असं आमचे खूपच हे म्हणजे हो सिनियर, म्हणजे खूप दिवसांपूर्वीची गोष्ट असली, आता त्याला खरं म्हणजे दंतकथा नाहीये, ती घडलेली घटा घटना आहे. पण असे मुख्याध्यापक पूर्वी होते, जसे एम डी सरांचं उदाहरण सांगितलं की असे पूर्वीच्या काळात असं म्हटलं जायचं की rayat सारखी शिस्त, rayat सारखी डिव्होशन वृत्ती नाहीये असं म्हणलं जायचं. तर अशी त्या रयतच्या शाळेतली एखादी घटना असेल की आठवीचा वर्ग होता, इतिहासाचा तास चालू होता आणि इतिहासाचे वर्ग शिक्षक एम ए विथ हिस्ट्री होते आणि ते छान शिकवत होते. त्यांना आता नुकतेच तयार होऊन आले होते. मग कथन, नाट्यकरण, कथाकथन, व्याख्यान या साऱ्या इतिहास शिक्षणाच्या पद्धती त्यांना चांगल्या अवगत होत्या. त्यांनी मुलांना पानिपतची लढाई ते शिकवत होते. ते मग अशी पद्धत होती, म्हणजे जसं मी सांगितलं की एम डी सरांनी जसं ठरवलं होतं की डायरेक्ट वर्गात जायचं नाही, वर्गाच्या बाहेरून राहून घ्यायचा. एखाद्या शिक्षकाचं जर पाहायचं असेल तर मुलांना न दिसेल अशा ठिकाणी उभं राहून पाहायचं. तर आता तसंच हे मुख्याध्यापक त्या काळचे असे त्या वर्गासमोरून जात होते, इतिहासाचा तास होता आणि त्यांची पावलं थबकली. थबकल्यानंतर शिकवणाऱ्याने हळूच तिरक्या नजरेने पाहिलं की पावलं, माझ्या माझं व्याख्यान ज्यांनी ऐकलं असेल त्यांना हे उदाहरण पाठ असेल, ते पावलं तिथं पाहिली आणि पावलं पाहिल्यानंतर त्यांना कळलं की आता माझा पाठ पाहिला जातोय आणि त्यामुळे ते अधिकच रंगात येऊन खूप छान शिकवायला लागले. आणि त्यांनी इतकं सुंदर शिकवलं की रणांगणाचं मूर्तिमंत कल्पनाचित्र आपल्या शब्दांनी रेखाटून मुलांपुढे जिवंत केलं. आणि मग मुलं सुद्धा रणांगणमय होऊन गेली, आवेश आला त्यांच्यामध्ये आणि ते उड्यात तासबेल झाली. पण झालं, मुलंही हे झाली आणि हे संपत होतं. मग बघितलं की पावलं गेली जातात, मग हळूच वर्गातून बाहेर पडले आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना वाटलंच की आता मला शाबासकी देण्यासाठी मुख्याध्यापक बोलावणारच. आणि अपेक्षेप्रमाणे शिपाई निरोप घेऊन आला की सर तुम्हाला साहेबांनी बोलावलं. साहेबच म्हणतात सगळे. तर मग तिथे तर तिथे बोलावलं, बो-, बोलावल्यानंतर अं, उभे राहिले हे एकदम, अगदी त्यांना आतून आनंद होत होता, छाती गर्वाने फुलत होती की मी इतकं चांगलं शिकवले, आता मला खूप मोठी शाळा. आणि झालंय तसंच. सर म्हणाले बसा, तर हे म्हणाले की अगदी नम्रतेने नको सर. मग उभेच राहिले. मग सर म्हणाले की तुम्ही खूप सुंदर शिकवलं आज, मुलांच्या डोळ्यासमोर रणांगणाचं शब्दचित्र अत्यंत उत्कृष्ट रेखाटलं. बर, मग ह्यांना एकदम आनंद झाला की, की ठीक आहे. सरांनी एक कागद घेतला, कोरा त्यांच्या समोर ठेवला आणि म्हणाले की फक्त आता एकच करा, तुमचा राजीनामा लिहा. हं? अहो आत्ताच्या काळाचा शिक्षक असता तर लगेच हार्ट अटॅक वगैरे आला असता, पण ते मजबूत होते तेव्हाचे लोक, त्या हार्ट अटॅक नाही आला. पण त्यांना म्हटलं की हे काय की मला आत्ता का लिहायला सांगतात राजीनामा, तो पण ते म्हणाले की घाबरू नका, मी राजीनामा माध्यमिकचा द्यायला सांगतोय आणि अर्ज सिनियरला करायला सांगतोय का? तर म्हणाले की सर तुम्ही इतकं सुंदर शिकवलं, इतकं छान शब्दचित्र मुलांपुढे रेखाटलं, पण शेवटपर्यंत सांगितलं नाही की लढाई कुणा कुणात झाली. त्याच्यामुळे म्हटले की या मुलांना नाही कळणार, पण कदाचित सिनियरची मुलं अंदाज बांधू शकतील की कुणा कुणा बरोबर झालं. तर अशा प्रकारे गमती जमती वर्गात होत असतात. आणि हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही वेळीच त्या शिक्षकांना त्यातून सावरू शकता. पण यात पहिला जो माझा मुद्दा आहे तो पहिला मुद्दा हा आहे की पहिल्यांदा तुम्ही समजून घेतलं पाहिजे का चेंजेस काय झालेले आहेत ते, आणि हे चेंजेस समजून जो घेतो तो उपक्रमशील मुख्याध्यापक, असं माझं स्पष्ट मत. आणि हे असं जेव्हा होतं, तुम्हाला अजून एक गंमत मी सांगते की जेव्हा लॉगबुक खरं म्हणजे खूप कंपल्सरी आहे लॉगबुक, आता खरं म्हणजे असं होतं की शंभर टक्के इन्स्पेक्शन होत नाही, अधिकारी कमी आहे, शाळांची संख्या वाढल्यात आणि पूर्वी पॅनल इन्स्पेक्शन व्हायचं, तुमच्यातलेच काही तज्ज्ञ जायचे, हे व्हायचं, अजूनही होते, थांबलं नाही, पण व्याप्ती कमी झालेली आहे त्याची. आणि मग असं होत असताना बऱ्याच वेळेला वर्ग व्हिजिट व्हायचे. आता काय होतंय की वर्ग व्हिजिट केले जात नाही, वर्ग अध्यापन पाहिलं जात नाही. आता तुमच्याकडे तुम्ही अशी शिस्त लावता, तुमचं स्वतःचं इन्स्पेक्शन असतं, त्यामुळे कदाचित शिकवत असेल, पण त्यात अजून चांगलं व्हावं यासाठी मी सांगत होते की लॉगबुक प्रत्यक्ष भरलं पाहिजे. आणि लॉगबुक भरत असताना प्रत्येक शिक्षकाला लॉगबुक भरा नाही तर नका भरू, पण निदान पहा तरी की शिक्षक काय शिकवतोय. आणि याला जर प्रतिसाद मिळत नाही म्हणून आम्ही यावेळेला काय केलं, वरिष्ठ आणि निवड श्रेणीच्या वेतन श्रेणीच्या प्रशिक्षणामध्ये असे वीस गुण प्राचार्याने प्राचार्यांना दिले की त्यांनी जाऊन क्लासरूम इंटरॅक्शन पाहिल्याशिवाय ते भरताच येणार नाही. आणि ते जर नाही भरलं तर कार्य पूर्ण होत नाही, कार्य पूर्ण नाही झालं तर सर्टिफिकेट मिळत नाही, सर्टिफिकेट जर नाही मिळालं तर वेतन श्रेणी मिळत नाही. त्यामुळे काय उलटा प्रवास जर केला तर नक्कीच होणार, कारण संबंध कुठं आहे, वेतन तर हे होणार. मग आता मला तुम्ही सांगा की हा हा जो मी कृतीपत्रिकेवरनं पुढे आले, पुन्हा एकदा वळते त्याच्याकडे की कृतीपत्रिकेचा हा जो दृष्टिकोन आलेला आहे तर हा दृष्टिकोन तुम्ही आपल्या सगळ्या शिक्षकांनी अंगीकारलाय की नाही पहा. एक गोष्ट होती की ज्यावेळेला कृतीपत्रिकेचं प्रशिक्षण दिलं त्यावेळेला असं सांगितलं होतं की एका शाळेतला एक शिक्षक पाठवा. अनेक गोष्टी होत्या त्याला की व्याप्ती, मर्यादा, खर्च, अमुक तमुक. आणि अपेक्षा काय होती की या एका शिक्षकाने जाऊन बाकीच्यांना ट्रेनिंग द्यायचं. ह्या सगळ्या स्पष्ट कागदावरच्या आमच्या सूचना होत्या बरं का. आणि मला असं वाटतं की माझ्याकडे दोन तीन भाषा शिक्षक आले होते, त्यांना मी विचारलं की तुमच्यातलं कोण गेलं ट्रेनिंगला, काय की बुवा तो गेला होता म्हणले. हा म्हणलं की तुम्हाला नाही का काय बोलले ते, तू कशाला आम्हाला सांगेल. आता पहा आमच्या मूळ उद्दिष्टाला सुरुंग. मग किती लोकांना कळलं की कृतीपत्रिकेचं प्रशिक्षण झालं आणि कृतीपत्रिका त्यांच्या हातात गेली. आणि हे जेव्हा असताना तेव्हा या बाबतीत आलेली परिपत्रक वाचणं खूप महत्वाचं आहे. आणि हे जर वाचलं नाही तर तुम्ही वाचाल तर वाचाल, पण नाही वाचलं तर उपक्रमशीलता तर लोप पावेलच. पण अनेक प्रसंग केवळ न वाचण्याचं उदाहरण सांगते की सतरा नंबरचे फॉर्म भरून देण्याची सुविधा आपण दिलेली आहे आणि सतरा नंबरचे फॉर्म विहित मुदतीत बोर्डाकडे सादर करायचे असतात आणि बोर्डाकडे सादर करायची अंतिम तारीख उलटल्यानंतर काय सुरू होतं? विलंब शुल्क, विलंब शुल्क, त्यानंतर अतिविलंब, त्यानंतर अति अतिविलंब. हा आदल्या दिवशी सगळ्यांना पाठ आहे, कारण बोर्ड म्हणजे दंड करणारी संस्था असं माहितीये. तर आता बोर्डाला आहे बा, मला सुद्धा अधिकार नाहीये, मी तुमच्या कोणाचाही दंड कमी करू शकत नाही जरी मी राज्य मंडळाची अध्यक्ष असली आणि या बोर्डाच्या घटनेने मला सगळे अधिकार जरी बहाल केले असले तरी हा अधिकार बहाल केलेला नाही. तर सतरा नंबरचे फॉर्म मुलांनी भरले आणि बाबू तुम्ही काय भाऊसाहेब म्हणता का, आता नंतर बोलणार आहे मी त्याच्यावर, ते भाऊसाहेबांच्या कपाटात तसेच राहिले. आणि मग भाऊसाहेबांच्या कपाटात तसे राहिल्यानंतर पहा की ऐन वेळेला हो सगळ्यांची हॉल तिकीट आली, ही पोर आली की हॉल तिकीट कुठे आहे आमचं, आणि हॉल तिकीट तर नाही शाळेकडं. आता गडबडले की गडबडल्यानंतर काय करायचं काय करायचं, नाही नाही बुवा आता बोर्ड तर देणारच नाही, हा फॉर्मच नाही तर बोर्ड हॉल तिकीट कुठून देणार. आणि मग ऐन वेळेला आदल्या रात्री मुदत संपायच्या आदल्या रात्री बोर्डात फॉर्म आले, तेव्हा फी झाली होती दहा लाख एकशे एकावन्न रुपये. ते फी पण तशीच होती पहा. आणि मग फी कुठून भरायची, तर मुख्याध्यापकांनी स्वतःच्या पगारातून ते भरले, त्याला पर्याय नाही. हो, आणि ते सांगते, नाव सांगणार नाही, ते संघटनेचे अध्यक्ष.
हे नाव तुम्ही कयास अंदाज बांधा कयास करा, मला त्याबद्दल काय म्हणायचं नाही. परंतु अशीच घटना परत पुण्यात झाली की एका ना नामांकित शाळेचे मुख्याध्यापक होते आणि हे फॉर्म राहिले भरायचे आणि त्यांना सुद्धा अकरा लाख रुपये उसने घेऊन भरावे लागले, फंडाचं कर्ज काढून उसनं फेडावं लागलं. हे मी तुम्हाला यासाठी सांगतेय की बऱ्याच वेळेला आलेली परिपत्रकं आपले बाबू किंवा भाऊसाहेब फाईलला लावतात, कामाच्या गडबडीत आपण वाचत नाही आणि त्याचा केवढा मोठा तोटा होतो. आणि शेवटी अंतिम जबाबदार कोण? मुख्याध्यापक. अंतिम मोहर कोणाची? रात्री तुम्ही संभाजी मालिका पाहताय ना सगळे? किती जण पाहतात संभाजी? येसुबाईच्या तोंडी एक वाक्य आहे, काय? अंतिम नाही, अंतिम मोहर उठवायच्या आधी काय केलं पाहिजे? सगळं वाचून हे केलं पाहिजे. मी अशी चार पत्र कोकणचे अध्यक्ष असताना अशी ठेवली होती की शाळेकडून आलेल्या पत्रामध्ये पाचच ओळींचं पत्र होतं आणि त्यात वीस चुका होत्या आणि त्याच्यावर मुख्याध्यापकांनी छानपैकी लफेदार सही केलेली होती. म्हणलं अरे वा वा, म्हणजे काय किती आपण वाचतो. हे पहा आपण काय करतो, मला सुद्धा माझ्याकडून ज्या फायली येतात सचिवांकडनं आलेल्या किंवा माझ्या पीएने काही ठेवलेलं, कधी कधी बाय डिफॉल्ट आपण सही करतो, गृहीत धरतो की हे बरोबर असेल, पण सगळंच बरोबर असतं असं नाही. आणि हे बरोबर नसतं हे नंतर कळतं आपल्याला जेव्हा असा एखादा अनुभव येतो. तर आपण प्रत्येकाने वाचून सह्या केल्या पाहिजे. पण बहुतेक वेळेला असं होतं की आपल्या समोर जर आलं वाचलं जातं, नाही आलं नाही वाचलं जात. आमच्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत की कितीतरी परिपत्रक आपण पाठवतो आणि कधी कधी विचारलं ना नाही मिळालं आम्हाला, पण ते मिळालेलं असतं, पोच असते ना. आज तर आपण पेपरलेस करतोय, हा वेबसाईटवर टाकलं, ईमेलद्वारे केलं की पोस्टाचाही हे राहत नाही. पण अजूनही आम्ही ही पद्धत चालू ठेवली की महत्वाची परिपत्रक बाय पोस्ट सुद्धा आपण पाठवतो, तरी सुद्धा बहुतेकांना असं वाटतं की ती मिळाली नाही किंवा ती वाचली जात नाही, अपेक्षित कार्यवाही होत नाही. तर मुद्दा हा आहे की या उपक्रमशीलतेला ही पहिली जोड पाहिजे की वरिष्ठ कार्यालयाकडून आलेली प्रत्येक टपाल वाचणं, आणि हे प्रत्येक टपाल जर नाही वाचलं तर मग फार प्रॉब्लेम्स होतात. आणि हे बहुतेक शाळांमध्ये बहुतेक मुख्याध्यापकांकडनं वाचलं जात नाही, हे मला खेदाने नमूद करावं असं वाटतंय. जेव्हा मुख्याध्यापकांच्या सभा आम्ही घेतो, केंद्र संचालकांच्या सभा घेतो, त्यावेळेला असं जाणवतं की बऱ्याचशा गोष्टी अनभिज्ञ आहेत. आणि यात पहा की मी जसं तुम्हाला म्हटलं की हे नवीन आलेले विचारप्रवाह तुम्ही पाहिले पाहिजे. प्रत्येक ठिकाणी मुख्याध्यापकांनी सभा घेतल्या पाहिजे, तुम्ही घेताही, परंतु सभा घेत असताना प्रत्येकाला समान न्याय म्हणजे प्रत्येकाला समान कायदा, सगळ्या विषयांचे शिक्षक एकत्र घेऊन आपण बोलतो. पण काही माझ्या माहितीतले उपक्रमशील शिक्षक मुख्याध्यापक असे आहेत की दोन मराठीचे लोक असले तरी त्यांची वेगळी सभा घेतात. तुमच्या शाळेची व्याप्ती आणि मर्यादा ही किती आहे हे महत्वाचं नाही, किती शिक्षक काम करतात हे महत्वाचं नाही. एक मराठीचा शिक्षक असेल तर एका मराठीच्या शिक्षकाची सुद्धा आपण बाजू समजून घेतली पाहिजे किंवा त्याला काय अडचणी आहे शिकवण्यात हे पाहिलं पाहिजे. तुम्हाला मी सांगते की एक मुख्याध्यापक माझ्या माहितीतले असे होते की वर्गात गेले आणि कवितेचं अध्यापन चालू होतं. आता कवितेचं अध्यापन चालू होतं, त्या कवितेच्या अध्यापनामध्ये तेही मराठीचेच असतील कदाचित, तर त्यांना असं जाणवलं की कविता काय आहे आणि तिची मध्यवर्ती कल्पना काय आहे आणि शिक्षक काय शिकवताय. उदाहरणादाखल मी तुम्हाला हे सांगेल की ती जी कविता होती, आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केश सायंकाळी मिळे, होती ना कविता मराठीला, मराठीचे कोण असेल आठवत असेल त्यांना. तर यात जी कल्पना आहे की निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे, आता ही कल्पना अशी आहे की सूर्य अस्ताला चाललाय, हा एका बाजूला जिथे सूर्य अस्ताला चाललाय ती एक बाजू काळी असते बघा, नेहमी आपण पाहतो म्हणजे इकडे जातो ती बाजू थोडीशी केशरी केशरी होत चाललेली असते, तर ते प्रतिबिंब जे पाण्यात पडतं त्यानुसार पाण्याचा रंग बदलतो. आणि हा हे निळं जांभळ्या झालेल्या जळात तो अस्ताला चाललेला केशरी झालेल्या सूर्याचं प्रतिबिंब पडलं आहे. त्यांना काही ते नीट सांगता आलं नाही. खरं म्हणजे की त्या शिक्षकांना शिकवता आलं नाही. आणि खरं म्हणजे तुम्ही सांगा मला, आजही आपण आपली मराठी मातृभाषा असताना सुद्धा आपण त्या कवितांना किती न्याय देतो. तुम्ही जर आताची पुस्तक पाठ्यपुस्तकं जर पाहिली तर सर्व प्रकारच्या म्हणजे ग्रामीण शहरी सगळ्या प्रकारच्या साहित्याला हात घातलेला आहे. बोलीभाषा आहे, प्रादेशिकता त्यात आणली, प्रादेशिक बोलीभाषा आणलेल्या आहेत. परंतु जर शिकवणारा माणूस असा सक्षम नसेल तर काय व्हायचे? तुम्हाला मी सांगते की rayat Shikshan संस्थाचं अण्णाभाऊ साठे माहिती आहे सरांना, सरांचं काय होतं मनसर कॉलेज, या मनसर कॉलेजमध्ये मी बहिस्थ विद्यार्थी यावेळेला होते आणि आप्पासाहेब पानवल सर माझे प्राध्यापक हे प्राचार्य होते आणि दत्ता भोसले, डॉक्टर दत्ता भोसले हे शिकवायला होते.
हो, तर ते म्हणायचे त्यांनी शिकवताना आमच्या नजरेची पापणी सुद्धा खाली पडायची नाही, जीवाचा कान करून आम्ही ऐकायचो. तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, कविता म्हणजे शब्दांचा चमत्कृतीपूर्ण, शब्दांची चमत्कृतीपूर्ण आतषबाजी नाही, तर कविता म्हणजे कवीच्या जीवन चिंतनावर उमललेलं भावकोमल पुष्प असतं. आता सायन्सच्या लोकांना ते बोर वाटेल हा, पण मराठीचे लोक ऐकतील. तर हे असं भावकोमल पुष्प त्याची एक एक पाकळी उलगडताना शिकवणाऱ्या शिक्षकाने सुद्धा तितकंच तरल संवेदनशील होण्याची गरज असते. आणि तशी तरलता संवेदनशीलता जर नाही आली तुमच्या वाणीत आणि तुमच्या सांगण्यात, तर ती रसिकता समोरच्या विद्यार्थ्यांमध्ये अजिबात उतरणार नाही. आणि मग ती सुद्धा भाषेचं रसग्रहण आणि रसास्वाद, अभिव्यक्त अभिरुची आणि रसास्वाद ही उद्दिष्ट कधीच साध्य होणार नाही. एक शायर असं म्हणतो त्या कवितेबद्दल, आता मी विषय सोडून जात नाही पण विषयाला धरूनच बोलतीये, ते असंही म्हणायचे की शायर असं म्हणतो की फक्त वरवर झळकणारा वर्ख नाही शायरी, पंडितांच्या पुस्तकातील तर्क नाही शायरी, आसवे आणि अत्तरे, आसवे आणि अत्तरे, घाम आणि रक्त हे जीवनाच्या आशयाचा अर्क आहे शायरी. शायरी काय, कविता काय, हे एवढं जीवन चिंतन असतं त्यात. आता काही असं नाही की र ला धन ध ला म करून नवकाव्याच्या नावाखाली प्रसिद्ध होणाऱ्या कविता नव्हत्या, ज्या जीवनाचा आशय होता. आणि अशा कविता जर पाठ्यपुस्तकात इतकी मंडळी दिवसाची रात्र करून, हं रात्रीचा दिवस करून, म्हणून दिवसाची रात्र नाही, रात्रीचा दिवस करून, आणि ते निवडतात आणि घालतात त्यात, त्याला योग्य नाही कुणी द्यायचा हो, शिक्षकांनी द्यायचं. तर यांच्या लक्षात आलं की हा नीट शिकवत नाही. आणि या मुख्याध्यापकांनी एका प्रसिद्ध कवीला बोलून, जे शिक्षकही होते त्यांना बोलून आपल्या दोन चार मराठीचे शिक्षक आणि इतर इंटरेस्टेड शिक्षक यांना चक्क उद्बोधन दिलं की कसं शिकवावं. काही बोलले नाहीत ते त्यावेळेला, पण अशासारखे उपक्रम सुद्धा आपण घेतले पाहिजे आणि हे खूप गरजेचं आहे तुम्हाला सांगते. आणि हे जर नसेल ना तर मग तुमचं अध्यापन चैतन्यमय. आपण काही फक्त गुणार्थी विद्यार्थी बनवायचेत का? शिक्षणाचा अंतिम ध्येय आहे की मुलांचा सर्वांगीण विकास, आणि सर्वांगीण विकास हा एका वर्षात किंवा एका रात्रीत घडत नसतो. त्याला ते एक ते दहाचा अभ्यासक्रम, एक ते आठचा अभ्यासक्रम, नऊ ते बाराचा अभ्यासक्रम ठरवताना काही दूरगामी उद्दिष्ट आणि काही शॉर्ट म्हणजे काय सहजसाध्य होणारी उद्दिष्ट अभ्यासक्रमात असतात. आणि ही सहजसाध्य होणारी कोणती, दूरगामी कोणती हे समजून घ्यायला पाहिजे आपण. आज मला सांगा की या सभागृहात बसलेले आम्ही सगळेजण आहोत, किती लोकांनी अभ्यासक्रम वाचलाय, पाठ्यपुस्तकं वाचली असतील नो डाऊट, कारण शिकवावं लागतं. मग शिकवायचे काय? फक्त पाठ्यपुस्तक शिकवायचे का? अहो शिकवायचा आहे अभ्यासक्रम.
अभ्यासक्रम हे साध्य आहे आणि पाठ्यपुस्तक हे साधन आहे, पण आज सारेजण साधनाला साध्य मानून चाललेले आहेत. आणि हे पुन्हा नव्या नव्याने प्रत्येक व्यासपीठावर सांगण्याची गरज पडते की पाठ्यपुस्तक हे साधन आहे, त्याच्या पलीकडे जाऊन शिकायचं. ज्यावेळेला राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच पब्लिक झाला आणि त्याच्या अनुषंगाने आता आपण सगळे अभ्यासक्रम वगैरे बघले, त्याच्यावर आधारित आपल्या राज्याने राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार दहा तयार केली. पण मूळ तत्व तीच होती. त्यातलं महत्वाचं तत्व होतं की शिक्षण हे व्यावहारिक जगाशी जोडलं, पाठ्यपुस्तकातील ज्ञान व्यावहारिक जगाशी जोडलं गेलं पाहिजे. आणि आपण फक्त पाठ्यपुस्तकातच अडकून पडलोय. तर हे पाठ्यपुस्तकाबाहेरचं जग मुलांना दाखवण्यासाठी अनेक मुख्याध्यापक अनेक उपक्रम हातात घेतात. आणि हे उपक्रम सगळे रुळलेले मळलेलेच आहेत. मी उपक्रम तुम्हाला काय सांगणार आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काय उपक्रम की मी एका शाळेत गेले होते, त्या शाळेमध्ये ग्रंथालय होतच, ग्रंथालय छोटी मोठी तर प्रत्येक शाळेत असतात, पण <clears throat> ग्रंथालयातील पुस्तकं मुलांनी वाचावी म्हणून आपल्याला फार वाटतं, बरोबर आहे?